सोळाव्या शतकात इंग्रज भारतात आले आणि यानंतर त्यांनी भारतावर राज्यसुद्धा केलं. पण इंग्रज भारतात येईपर्यंत भारतीय उपखंडाने आपली एक महान संस्कृती गमावली होती. त्यामुळे भारत त्यावेळी कितीही संपन्न देश जरी असला तरी गरीब, अशिक्षित अशीच भारताची प्रतिमा इंग्रजांसमोर होती. यामुळे भारताचा इतिहास फक्त गौतम बुद्धांपर्यंतचा आहे असा त्यांचा समज राहिला. पण एकोणीसशे वीस साली एक अशी ऐतिहासिक घटना घडली ज्यामुळे संपूर्ण जगच हादरलं. तत्कालीन पाकिस्तानच्या सिंध प्रांतात रेल्वे ट्रॅकचं काम सुरू असताना उत्खननात एक अख्खं शहर सापडलं. या एका गोष्टीमुळे इजिप्शियन, मेसोपोटामियन आणि चायनीज संस्कृती मागे पडल्या आणि जगाच्या समोर आली सर्वात जुनी संस्कृती, ती म्हणजे आपली सिंधू सरस्वती संस्कृती. हडप्पा, मोहेंजोदारो, कालीबंगन, लोथल, ढोलावीरा, राखीगडी असे अनेक शहर उजागर झाले आणि जगाचा भारताकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलला. ही संस्कृती भारताचा इतिहास थेट सात ते आठ हजार वर्ष मागे घेऊन जात होती. आता नागरी व्यवस्था करून राहणाऱ्या प्राचीन लोकांची भारतात संस्कृती सापडली म्हणजे त्यांची एखादी भाषा किंवा लिखाणाची पद्धत तरी असावीच. या सर्व गोष्टी सुद्धा सापडल्या, पण हे नक्की लिहिलंय तरी काय कोणाला कळूनच येत नव्हतं. आजपर्यंत हडप्पाची हीच लिपी वाचण्याचे शंभरपेक्षा जास्त प्रयत्न झालेत, मात्र कोणालाही ही लिपी कळलीच नाही. या लिपीमध्ये असं कोणतं रहस्य दडून बसलंय का, कोणी ही लिपी वाचू शकत नाही? ती देवनागरी लिपीच होती का? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय Gajawaja. जगात अनेक संस्कृती उदयास आल्या आणि त्यांचा ऱ्हासही झाला. प्रत्येक संस्कृतीला त्यांची स्वतंत्र भाषा आणि लिपीसुद्धा होती. विशेष म्हणजे या सर्व संस्कृती नदीकिनारीच उदयास आल्या. उदाहरणार्थ नाईल नदी किनारी इजिप्शियन संस्कृती झाली, टिग्रिस आणि युफ्रेटस नदी किनारी मेसोपोटामियन संस्कृती झाली, येलो नदी किनारी चायनीज संस्कृती झाली आणि सिंधू व सरस्वती या नद्यांच्या किनारी जन्माला आली आपली सिंधू संस्कृती. इजिप्शियन संस्कृतीची लिपी सुरुवातीला वाचता येत नव्हती, मात्र सतराशे नव्याण्णव साली एक असा दगड मिळाला ज्यामुळे लिपीचा उलगडा झाला. या दगडाला रोझेटा स्टोन असं म्हणतात. या दगडावर वरच्या बाजूला हीच लिपी हायरोग्लिफमध्ये लिहिली गेली होती, तर खाली ती ग्रीक भाषेत त्याचं भाषांतर म्हणून लिहिली गेली होती. यामुळे ही प्राचीन भाषा व लिपी जगासमोर आली. मात्र सिंधू संस्कृतीबाबत असा एखादा पुरावा किंवा दगड न सापडल्याने ही लिपी रहस्याच्या शाईतच आहे. जसे इंग्रजीमध्ये एकूण सव्वीस वर्ण म्हणजे अल्फाबेट्स असतात, तसंच सिंधू लिपीमध्ये तब्बल चारशेपेक्षा जास्त अल्फाबेट्स आहेत. त्यातच दोन हजार सोळा साली पुरातत्वशास्त्रज्ञ आणि एपिग्राफर ब्रायन के वेल्स यांनी सिंधू लिपीत सहाशे शहात्तर चिन्ह असल्याची नोंद केली आहे. ही लिपी मुळातच चित्रलिपी आहे, त्यामुळे या लिपीतील अक्षरांचा उल्लेख चिन्ह म्हणून करण्यात येतो. या चिन्हांचा वापर करून लिहिलेले लेख खूपच लहान आहेत, त्यामुळे ही लिपी नक्की लेखन प्रणाली होती का याविषयी अभ्यासकांमध्ये एकमत नाही. सिंधू संस्कृतीची लिपी बॉस्ट्रोफिडन आहे. या बॉस्ट्रोफिडन पद्धतीत एका ओळीत उजवीकडून डावीकडे आणि पुढच्या ओळीत डावीकडून उजवीकडे लिहिलं जातं. याशिवाय ही लिपी ही लोगोसिलेबिक आहे. या लिपीतील काही वर्ण म्हणजेच अल्फाबेट्स कल्पना किंवा शब्द व्यक्त करतात, तर काही ध्वनी दर्शवतात. यामध्ये मनुष्याकृती, मत्स्याकृती, पक्ष्यांच्या आकृती, चार पायांचे प्राणी, भौमितिक आकृत्या, कुंभ, पिंपळपान अशा अनेक आकृत्यांचा वर्ग त्यांनी केलेला होता. पक्ष्यांच्या खुणांमध्ये घुबड, कावळा, मोर, कोंबडी यांची चित्र आहेत.
सिंधू संस्कृतीच्या काळातील मुद्रा, सील, भांड किंवा विविध कलाकुसर असलेल्या गोष्टींवर ही लिपी दिसून आली आहे. त्यांची भाषा किंवा लिपी लिहिलेल्या अशा चार हजारांपेक्षा जास्त वस्तू आपल्याला सापडल्या आहेत. अनेकांच्या मते ही लिपी प्रामुख्याने व्यावसायिक हेतूसाठी वापरली गेली होती. याच कारणाने मेसोपोटामियामध्ये या लिपीचे उल्लेख आढळतात. सिंधू लिपी कोणत्या भाषेवर आधारित आहे यावर आत्तापर्यंत अभ्यासकांचं एकमत होऊ शकलं नाही. हडप्पा आणि मोहेंजोदारो येथील अवशेषांना सिंधू संस्कृतीचाच एक भाग म्हणून ओळखलं जाण्याच्या खूप आधी father of Indian archaeology Sir Alexander Cunningham यांना हडप्पा येथे पहिली मुद्रा सापडली होती. काही वर्षानंतर त्यांनी असं सुचवलं होतं की या मुद्रेवर ब्राह्मी लिपीची चिन्ह आहेत. कनिंगम यांच्यानंतर इतर अनेक अभ्यासकांनी सिंधू लिपी ब्राह्मीशी जोडण्याच्या बाजूने युक्तिवाद केला होता, मात्र त्यावर अजून ते ठाम मत मांडू शकले नाहीत. काहींच्या मते ही लिपी द्राविड असू शकते, कारण सिंधू संस्कृतीमध्ये अनेक भाषा बोलणारी माणसं अस्तित्वात होती. सिंधू लिपीसोबत संस्कृतला जोडण्याचा प्रयत्न झाला होता, मात्र या सर्व गोष्टी नंतर अमान्य करण्यात आल्या. एकंदरीत या भाषेमुळे किंवा लिपीमुळे जगात खळबळ माजली आहे एवढं नक्की. भारताच्या या सर्वात प्राचीन लिपीचा आजही उलगडा झालेला नाही. अभ्यासक आपापल्या परीने संशोधन करत आहेत, मात्र ज्या दिवशी या लिपीचा उलगडा होईल त्या दिवशी निश्चितच भारतीय इतिहासातील एक अज्ञात पर्व जगासमोर खुलं होईल. भारताच्या इतिहासातील अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.